नमस्कार मंडळी, उमेश चव्हाण आपलं स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनल The Umesh Diaries. तर आज आपण चाललेलो आहे विरारमधील एक अशा वेगळ्या ठिकाणी जे कोणाला माहीत नाही आहे तिकडे चाललो आहे. तर म्हटलं रोज रोज व्हिडिओ बनवून कंटाळा आलेला, म्हटलं काहीतरी नवीन करूया. म्हणून आपण चाललेलो आहोत एक हिडन प्लेसमध्ये, ते तुम्हाला मी व्हिडिओमध्ये दाखवतो. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
तर हे आहे आपलं विरार स्टेशन आणि आता विरार स्टेशनवरून आपल्याला इथून रिक्षा पकडायची आहे तलावाच्या साईडने. तर रिक्षा पकडूया आपण आता. तर रिक्षा पकडून आपण रिक्षात बसलेलो आहे आणि तिथून आता आपल्याला जायचं आहे फुलपाडा डॅमला. तुम्ही उतरल्यावर सांगू शकता की फुलपाडा डॅम म्हणून, आणि तिथून मग आपल्याला पुढे त्या आपला डेस्टिनेशनला जायचं आहे. आणि हे आपलं तलाव आहे, इथून तुम्हाला रिक्षा मिळेल. चला तर मग आपण प्रवासाला सुरुवात करतोय.
तर फायनली आम्ही पोहोचलेलो आहे बारोंडा मंदिराच्या जाण्याच्या मार्गावरती. तर तुम्ही बघू शकाल मागे आपल्याला रिक्षाने सोडलं तिकडे. तिथून आता पुढे रिक्षा 5 मिनटं चालायचं आहे तिथून. तिथून पुढे आपल्याला ह्या रस्त्याने पुढे मंदिराकडे जायचा रस्ता आहे. तर चला तर मग आपण मंदिराकडे जाऊया.
तर आजूबाजूची झाडी बघून आपल्याला असं वाटतंय की आपण जरा कोकणात आलेलो आहे. आणि हा वरती आपला फुलपाडचा डॅम आहे जिथे आपल्याला उतरलो तिथे, तो पण दाखवतो. चला मग तर आपण तो बघूया. पण त्याआधी इथे असलेलं फुलपाखरू किती छान दिसतंय फुलपाखरू. तर असे आपल्याला असं म्हणजे जंगलामध्ये आल्यावरती कसं विविध प्राणी पक्षी वगैरे बघायला मिळतात, तसं आपल्या इकडे विरारमध्ये तसं काही आहे.
हे आहे आपला फुलपाडा डॅम विरारमधला. आता पाण्याने भरला आहे, उन्हाळ्यात पाणी कमी होते, पण इथं सहजासहजी कोणाला जायला देत नाहीत. पाहू शकता तुम्ही.
हे जे डोंगरावरती जे मंदिर दिसते इथे तुम्ही कधी काळी गेला असाल, पण मला कमेंटमध्ये सांगा हे कोणतं मंदिर आहे ते.
आपल्याला चालत चालत नाही तरी म्हटलं तरी अर्धा तास लागतो रिक्षाने सोडल्यानंतर सुद्धा. आमच्या गावचे रस्ते पण असेच आहेत. कोकणात आलेल्याचं फिलिंग वाटतं जरा आता मला, की आमच्या गावचे रस्ते चढतो आहे असं वाटायला लागलं आहे. चालून चालून दम लागलाय, अजून वरती चढायचं आहे. बरोबर ही जागा हे आहे, हिडन प्लेस आहे, बरोबर आहे. आता आपण पोचलो का मंदिराच्या जवळ. तुम्ही मंदिराचा प्रवेशद्वार बघू शकता देवीचं. तिथून आपल्याला वरती जायचं आहे. चला तर मग बघूया आता अजून किती लांब आहे ते, कारण की मला तर खूप दम लागलाय, दम लागलाय बघा, श्वास फुलला आहे माझा एकदम. हे आलेलो आहे प्रवेशद्वार, बारोंडा माऊली देवस्थान.
हो, आलं.
तुम्ही
फायनली पायऱ्या दिसायला लागल्यात आता. तुम्ही हा अनुभव प्रत्यक्ष येऊन करा, जसा मी केला तसा. ॲडव्हेंचर आहे फुल. दम लागला, खूप दम लागलाय.
देव दिसला का?
बघायला जायचं आहे. चलो.
काकी मारते काय?
हा, एवढंच पिल्लं ते जाऊन मारणार.
भाई नाही माहिती तुला यांची.
आली थांब.
आपण इथे मंदिराच्या खाली छोटंसं मंदिर आहे, तिकडे आलेलो आहे. हनुमान आहे तिथे, शंकराची मूर्ती पिंडी आहे इथे, देवीची मूर्ती आहे आणि इथे आपले गणपती बाप्पा आहेत. तर पहिलं तुम्हाला येताना वरती लागेल हे मंदिर छोटंसं. इथून पुढे आपल्याला पुन्हा पायऱ्या चढत चढत जायचं आहे. सुरुवात करूया चढायला. देवाला यायचं असेल तर आपल्याला काही ना काहीतरी सोसावं लागतं, त्याशिवाय देव मिळत नाही. तसं जी इच्छा होती हे विरारमधलं हे मंदिर बघावं, पण आम्ही बघू शकतो की एवढं चालत चालत आलो आहे आणि अजून आम्हाला तेवढं वरती चालायचं आहे. देव पाहायचं असेल तर थोडे कष्ट सहन करावे लागतात. चला, मंदिरात जायच्या आधी आपण मंदिराचा इतिहास बघूया. हे आहे मंदिर मागे. तर मंदिराचं अशी कहाणी आहे की जीवदानी देवी आणि बारोंडा देवी या दोघी बहिणी आहेत आणि एवढाच इतिहास सगळ्यांना मोस्टली माहिती आहे. आणि हे मंदिर असं डोंगराच्या मध्यभागी असं वसलेलं आहे. तर तुम्हाला यायचं असेल तर तुम्ही विरार स्टेशनवरून इकडे येऊ शकता. चला तर आपण मंदिराच्या, तर फायनली आपण आपल्या डेस्टिनेशनला पोहोचलेलो आहे. हे आहे बारोंडा देवीचं मंदिर. चला आपण पुढे अजून जाऊया, मंदिरात जाऊया डायरेक्ट. खूप थकलो आहे, एनर्जी नाही आता.
इथून तुम्हाला विरारचा व्ह्यू दिसेल संपूर्ण डॅम वगैरे. हे आहे आपलं पूर्ण विरार शहर आणि यापेक्षा मी तुम्हाला अजून वरतून दाखवतो. चला तर मग वरती जाऊया आपण डोंगरावरती, तुम्हाला पूर्ण व्ह्यू दाखवतो.
बाहेर पडायला होईल, मी बंद करतोय.
व्ह्यू चांगला आहे.
तुम्ही ह्या व्ह्यूवरून बघितलात ना तर तुम्हाला एक नंबर नजारा दिसतो. संपूर्ण विरार शहर आपल्याला ह्या पॉईंटने दिसतं पूर्ण. एक नंबर व्ह्यू आहे. तुम्ही येऊन एकदा ट्राय करा इथे. हे बघा, पूर्ण विरार शहर दिसतं, पूर्ण विरार, संपूर्ण
विरार. तर आता आपण दर्शन घेऊन खाली उतरलेलो आहे. तर तुम्हाला ती देवीचं दर्शन वगैरे मी दाखवलं आहे व्यवस्थित, कसं यायचं कसं नाही. तर तुम्हाला हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंटमध्ये तुमच्या प्रतिक्रिया नक्की कळवा. तर पुन्हा भेटूया आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तर तुझाच विश्रांती, बाय.